नमस्कार मित्रांनो, मी तेजस आपला विचार या माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वाचे असलेले आणि लोकसभेच्या बेचाळीस जागा येणारे असे पश्चिम बंगाल हे राज्य. तर मित्रांनो, पश्चिम बंगालमध्ये आजच्या परिस्थितीमध्ये तृणमूल काँग्रेस हा डॉमिनेटिंग पक्ष आहे, परंतु दोन हजार अकरा सालाच्या अगोदर तिथे चौतीस वर्ष लेफ्ट फ्रंट म्हणजेच कम्युनिस्ट पक्षांची एक हाती सत्ता होती आणि त्या सत्तेमध्ये कम्युनिस्ट पक्ष हा ग्रामपंचायत असेल किंवा जिल्हा परिषद असेल, इथं सर्व ठिकाणी डॉमिनेटिंग पक्ष होता. दोन हजार अकरा साली तिथं सत्ता परिवर्तन झालं आणि तेव्हापासून पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस हा डॉमिनेटिंग पक्ष आहे. तर मित्रांनो, आपण आता पश्चिम बंगाल संदर्भात जो दोन हजार चोवीसमधला आलेला मूड ऑफ the नेशनचा सर्वे आहे तो पाहू. तर मित्रांनो, या सर्वेमध्ये जसे तुम्ही पाहत आहात, एन डी एला या ठिकाणी एकोणीस जागा दिलेल्या आहेत, त्यांच्यामध्ये एक जागेची अधिक भर पडत आहे. तर टी एम सी आणि काँग्रेस यांचा जो इंडी आघाडी आहे त्याला आत्ताच्या घडीला बावीस जागा देण्यात आलेल्या आहेत. इथं मतांची टक्केवारी जर आपण पाहायला गेलो तर एन डी एला चाळीस टक्के मतं आहेत, इंडी आघाडीला त्रेपन्न टक्के मतं आहेत आणि इतर पक्षांना सात टक्के मतं आहेत. यामध्ये इंडी आघाडीची चार टक्के मतं कमी होऊन इतरांची चार टक्के मतं वाढलेली आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, लोकसभेचा रिझल्ट जर आपण पाहिला याच्या अगोदरचा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की दोन हजार चौदा साली तृणमूल काँग्रेसला लोकसभेमध्ये चौतीस जागा मिळाल्या होत्या, ज्या वेळेला केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजी यांची सत्ता परिवर्तनाची लाट होती आणि त्याच वेळेला काँग्रेसला सुद्धा चार जागा मिळाल्या होत्या. कम्युनिस्ट पक्षांचा जो लेफ्ट फ्रंट होता त्याला दोन जागा मिळाल्या होत्या आणि भारतीय जनता पक्षाला दोन जागांवरती समाधान मानावे लागले होते. जर आपण यामध्ये मतांची टक्केवारी पाहिली तर तृणमूल काँग्रेसला एकोणचाळीस पॉईंट आठ टक्के मतं होती, काँग्रेसला नऊ पॉईंट सात टक्के मतं होती. कम्युनिस्ट पक्षांना जरी त्यांच्या जागा दोन आलेल्या असल्या तरी त्यावेळेला त्यांना तेवीस टक्के मतं एवढी पडली होती आणि भारतीय जनता पक्षाला सतरा टक्के मतं होती.
आता दोन हजार एकोणीसला या चित्रामध्ये खूप मोठा फरक पडला आहे मित्रांनो. तृणमूल काँग्रेसला ज्या चौतीस जागा होत्या त्यांची घट होऊन बावीस जागा मिळालेल्या आहेत. काँग्रेस पक्षाला चारच्या ऐवजी केवळ दोन जागांवरती समाधान मानावे लागले आणि कधी काळचा दोन हजार अकरा पूर्वीचा जो डॉमिनेटिंग पक्ष होता लेफ्ट फ्रंट कम्युनिस्ट, तो त्यांना शून्य जागा मिळाल्या आहेत. परंतु भारतीय जनता पक्षाने येथे खूप मोठी उडी घेतलेली आहे. त्यांच्या दोन जागांवरून त्यांनी अठरा जागा मिळवलेल्या आहेत. आता याला कारणीभूत आहे ते म्हणजे वोटिंग पर्सेंटेज. तृणमूल काँग्रेसला त्यावेळी त्रेचाळीस पॉईंट तीन टक्के मतं मिळाली होती, तर भारतीय जनता पक्षाला चाळीस पॉईंट सात टक्के मतं मिळाली होती. म्हणजे दोघांच्याही मतांच्या टक्केवारीमध्ये केवळ दोन ते तीन टक्क्यांचा फरक होता. तर मित्रांनो, याला कारणीभूत होतं अनेक नेते, जे आता आपण पाहू शकतो की मुकुल रॉय असतील, बाबुल सुप्रियो असतील आणि अनेक आमदार, खासदार, छोटे मोठे नेते हे त्यावेळेला भारतीय जनता पक्षामध्ये सामील झाले होते आणि त्यामुळं ही टॅलीमधला हा फरक आपल्याला दिसतोय. परंतु मित्रांनो, आपल्याला हे माहिती आहे का की तृणमूल काँग्रेस हा डॉमिनेटिंग फोर्स बनला कसा? तर त्यासाठी ममता बॅनर्जींच्या तृणमूल काँग्रेस संदर्भात आपण काही गोष्टी समजून घेऊ. ममता बॅनर्जी यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली काँग्रेससोबत फारकत घेऊन आपल्या काही सहकाऱ्यांसोबत एक तृणमूल काँग्रेसची स्थापना केली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून दोन हजार सहा पर्यंत त्या एन डी ए म्हणजेच भाजपच्या मित्रपक्ष म्हणून एन डी एमध्ये सहभागी होत्या. दोन हजार सात साली जे नंदीग्राम आंदोलन तिथं उभे राहिले, त्या नंदीग्राम आंदोलनामध्ये तृणमूल काँग्रेसनं जो सहभाग घेतला आणि जे तिथल्या नंदीग्रामच्या लोकांचे प्रश्न मांडले, त्यामुळे तृणमूल काँग्रेस हा कलकत्त्यामधल्या घराघरामध्ये पोहोचला. त्या आंदोलनामध्ये केमिकल प्लांटच्या विरोधामध्ये एकूण चौदा लोकांचा बळी गेला आणि दोन हजार अकरा साली पश्चिम बंगालमध्ये सत्ता परिवर्तन होऊन तृणमूल काँग्रेस डॉमिनेटिंग व्हायला सुरू झाली. दोन हजार चौदामध्ये ग्रामपंचायत असेल किंवा जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती येथे सुद्धा तृणमूल काँग्रेस एक डॉमिनेटिंग फोर्स झाली. तर मित्रांनो, या सर्वांचे कारणीभूत असलं तरी आज भारतीय जनता पक्षाला या राज्याकडून खूप मोठ्या प्रमाणात जागा मिळण्याची शक्यता वाटते. त्याला कारणीभूत आहे तर ते म्हणजे त्यांची वाढलेली तिथे मतांची टक्केवारी. आता जर आपण हे बघायचं असेल तर त्यासाठी आपल्याला असेंब्ली इलेक्शनमध्ये काय होतंय हे पाहावं लागेल. तर मित्रांनो, असेंब्ली इलेक्शनमध्ये दोन हजार सहा साली कम्युनिस्ट पक्षांचा लेफ्ट फ्रंट याला एकशे शहात्तर जागा मिळाल्या होत्या. त्यावेळेला त्यांची मतांची टक्केवारी होती सदतीस पॉईंट तेरा.
आणि तृणमूल काँग्रेसला तीस जागा मिळाल्या होत्या, परंतु त्यांच्या मतांची टक्केवारी सव्वीस पॉईंट चौसष्ट एवढी होती. काँग्रेस चौदा पॉईंट एकाहत्तर होती. बी जे पीला शून्य जागा मिळाल्या होत्या, एक पॉईंट त्र्याण्णव टक्के मतदान होतं, म्हणजे खूपच नगण्य मतदान त्यावेळेला भारतीय जनता पक्षाला मिळत होतं. दोन हजार अकरा साली तृणमूल काँग्रेसनं जी उडी घेतली त्यामध्ये जरी लेफ्ट फ्रंटच्या थोड्या जागा घटलेल्या असल्या, म्हणजे सदतीस टक्क्यावरून तीस टक्क्यावर जरी आले असले तरी तृणमूल काँग्रेसनं जी उडी घेतली त्यामुळे त्यांच्या एकशे चौऱ्याऐंशी जागा निवडून आल्या. परंतु भारतीय जनता पक्षाला येथं अजूनही खातं खोलता आलं नव्हतं. त्यांची टक्केवारी शून्य जरी असली तरी त्यांच्या मतांची टक्केवारी ही नक्कीच वाढली होती, हे आपल्याला पाहू शकतो. दोन हजार सोळामध्ये अजून बदल झाला. तृणमूल काँग्रेस हा अजून डॉमिनेटिंग पक्ष होत गेला. त्यांच्या जागांची संख्या ही दोनशे अकराला गेली. मतांची टक्केवारी चव्वेचाळीस टक्के झाली, म्हणजे जवळपास ते पन्नास टक्क्याच्या आकड्याकडे हळूहळू सरकू लागले. कम्युनिस्ट पक्ष याची खूपच अधोगती झाली, त्यांना केवळ सव्वीस जागांवरती समाधान मानावे लागले. आणि काँग्रेस हा सुद्धा जागा वाढवण्यामध्ये दोन हजार सोळा साली खूपच कारगर ठरला. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की भारतीय जनता पक्ष जो खातं खोलू शकत नव्हता त्यांना पहिल्यांदा तीन जागा मिळाल्या आणि त्यांची मतांची टक्केवारी दहा पॉईंट सोळा टक्के झाली. दोन हजार एकवीसमध्ये तर चित्र पूर्णच बदललं. लेफ्ट फ्रंट म्हणजे जो कम्युनिस्ट पक्ष होत आहे त्यांचे शून्य जागा मिळाल्या आणि त्यांची मतांची टक्केवारीची घसरण खूपच मोठ्या प्रमाणात झाली. तृणमूल काँग्रेसला खूपच मोठं वोट शेअर वाढला गेला आणि पन्नास टक्क्यांच्या जवळपास अठ्ठेचाळीस टक्के मतं मिळून दोनशे पंधरा जागा मिळाल्या. काँग्रेस मागच्या वेळेपेक्षा प्रचंडच खालती घसरली आणि त्यांना शून्य जागा मिळाल्या आणि मतांची टक्केवारी ते कम्युनिस्ट पक्षाएवढी सुद्धा राखू शकले नाहीत. दोन पॉईंट त्र्याण्णव टक्के मतं मिळाली. भारतीय जनता पक्षानं दोन हजार एकवीसमध्ये खूपच मोठा गॅप भरून काढला आणि त्यांनी सत्याहत्तर जागा मिळवल्या आणि त्यांच्या मतांची टक्केवारी सुद्धा अडतीस पॉईंट पंधरा टक्के एवढी झाली. आता ही जी वाढ होत आहे हीचं कारण काय, तर भारतीय जनता पक्ष हा तिथं ग्रासरूटला काम करत आहे, जो काँग्रेस आणि कम्युनिस्ट पक्ष आज सध्याच्या घडीला काम करताना दिसत नाही. आणि त्यासोबतच तृणमूल काँग्रेसच्या बद्दल आता दहा वर्षापेक्षा जास्त कालावधी झाल्यामुळं एक फटीगचं वातावरण निर्माण झालं होतं. आज ते फटीगचं वातावरण आणखी वाढलेलं दिसतंय. ते कशावरून, तर आपण पाहू ग्रामपंचायतच्या निवडणुका.
दोन हजार अठरा साली जी ग्रामपंचायतची निवडणूक झाली होती त्याच्यामध्ये तृणमूल काँग्रेसला बहात्तर टक्के वोटिंग पर्सेंटेज मिळालं होतं आणि बी जे पीला तेरा टक्के मिळालं होतं. परंतु दोन हजार एकोणीसमधल्या लोकसभेच्या निवडणुका जर आपण पाहायला गेलो तर त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षानं त्यावेळेला अठरा जागा मिळवल्या होत्या आणि तृणमूल काँग्रेसला बावीस जागांवरती समाधान मानावे लागले होते. त्यानंतर आज जर ग्रामपंचायतीच्या निवडणुका दोन हजार तेवीसचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये तृणमूल काँग्रेस हा खूपच मोठ्या प्रमाणात खालती घसरलेला दिसतो. त्यांना एक्कावन्न टक्के एवढाच वोटिंग पर्सेंटेज मिळाला आणि भारतीय जनता पक्षाचा वोटिंग पर्सेंटेज हा दहा टक्क्याने वाढला होता. तर ह्या वोटिंग पर्सेंटेजवरच्या कारणास्तवच भारतीय जनता पक्ष आपली जी डॉमिनेटिंग पॉवर आहे ती वाढवत आहे. तुम्हाला आज पण माहीत असेल की भारतीय जनता पक्ष हा जागांपेक्षा वोटिंग पर्सेंटेज यालाच महत्त्व देतो आणि त्यामुळं तो त्या पद्धतीनंच काम करतो. आता तुम्हाला माहितीच आहे की अनेक नेते हे दोन हजार एकवीस नंतर जे तृणमूल काँग्रेसमधून भाजपमध्ये आले होते, जसे की मुकुल रॉय असतील, ते परत गेले आणि आत्ता सध्याच्या घडीला तृणमूल काँग्रेसमधूनच आलेले शुभेंदू अधिकारी हे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आहेत. तर आता आपल्याला पाहायला हवं की या गोष्टीनंतर पश्चिम बंगालमध्ये काय घडणार आहे. तर मित्रांनो, पाहत राहा आपला विचार. तुमचं लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. अशाच पद्धतीनं जर तुम्हाला काही या व्हिडिओबद्दल क्रिटिसिझम करायचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही ते क्रिटिसाइज करू शकता. फक्त विनंती एवढीच आहे की चांगले शब्द नक्कीच वापरा. जय श्रीराम.